आवाज सत्याचा, अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरुद्ध लढणारे महाराष्ट्रातील एकमेव न्यूज चॅनल लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा नगर परिषद येथे अडोतीस वर्षे सेवा करून सेवानिवृत्त होणारे नगर परिषदचे कर्मचारी सन्मती जैन यांचा देऊळगाव राजा नगर परिषदचे मुख्याधिकारी अरुणजी मोकळ व कर्मचारी यांच्या वतीने भव्य सत्कार तसेच सेवापूर्ती सोहळा संपन्न. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. नगर रचना व शहराच्या विकासासाठी नेहमीच नगर परिषदचा महत्त्वाचा वाटा असतो. नगर परिषद मधील अधिकारी व कर्मचारी यांच्या कर्तव्यदक्ष पद्धतीमुळे नगराचा अर्थात शहराचा विकास होण्यास मदत होते. कर्तव्यदक्ष अधिकारी व कुशल प्रामाणिक कर्मचारी यांच्या चांगल्या वागणुकीमुळे नागरिकांमध्ये सलोख्याचे वातावरण तयार होते. याचेच उत्तम उदाहरण बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजाची नगर परिषद आहे. याच नगर परिषदमध्ये अहोरात्र नागरिकांच्या संपर्कात राहून अडोतीस वर्ष चांगली सेवा देणारे नगर परिषदचे कर्मचारी व शहरातील नागरिकांच्या प्रत्येक समस्येला तत्पर उभे राहणारे सन्मती जैन यांच्या सेवानिवृत्तीचा व निरोप समारंभाचा कार्यक्रम नगर परिषद सभागृह येथे मुख्याधिकारी अरुण मोकळ व नगर परिषदचे सर्व कर्मचारी यांच्या उपस्थितीत पार पडला. या निरोप समारंभाला शहरातील सर्वच धर्मातील मान्यवर, लोकप्रतिनिधी, समाजसेवक व सर्व पत्रकार बांधव यांची उपस्थिती होती.
आभार व्यक्त करतो. आणि आपल्याला माहिती आहे की आमचे नगरपालिकेचे दोन अतिशय प्रामाणिक आपले कर्मचारी जे ते सेवानिवृत्त झाले, आमचे सन्मती जैन एकतीस डिसेंबरला सेवानिवृत्त झाले आणि त्यांच्याबद्दल आपल्याला विशेष काही सांगण्याची गरज नाही, कारण तो कारण की गावातील कोणतंही काम असेल किंवा कोणतंही सामाजिक क्षेत्रातील असेल, धार्मिक क्षेत्रातील असेल, कोणतंही असेल तर त्याच्यात ते अग्रेसरपणे भाग घेतात आणि अग्रेसरपणे आपली भूमिका बजावतात. आणि नगरपालिकेमध्ये पण अनुभव असा आहे की त्यांना सांगितलेल्या जसं पॉझिटिव्हिटी आपल्यामध्ये किंवा मला पण एक पॉझिटिव्ह म्हणून काम करण्याची एक चांगली जसं पॉझिटिव्ह काम करण्याचं आवडतं तसं सन्मतींचं आहे. त्यांना जर सांगितलं की हे काम आपल्याला करायचं आहे, मग ते त्यांचा सगळ्यात महत्त्वाचा जो गुण आहे तो म्हणजे नियोजन. त्यांचं प्लॅनिंग हे जबरदस्त असतं. नियोजन इतकं जबरदस्त असतं की ते कोणत्या व्यक्तीला कोणत्या ठिकाणी कधी कसं बसवायचं किंवा कसं कोणाला कसं ॲडजस्ट करायचं किंवा कोणाला कोणत्या जावं ही बालाजी चरणी प्रार्थना करतो. आणि भविष्यात नगरपालिकेला जेव्हा जेव्हा गरज असेल तेव्हा तेव्हा आम्ही त्यांना अ, निश्चितच आम्ही त्यांना पाचारण करू आणि त्या आमच्या अडचणी त्यांनी सोडण्यासाठी आम्हाला भविष्यातही मदत करावी ही आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि सुशील जैन, सॉरी, सुशील हनुमंते व आमचे संगमी यांना भविष्यात चांगले आरोग्यदायी आपलं आयुष्य लाभो आणि मी आपण सर्व इथं आमच्या विनंतीस मान देऊन उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मी आपले आभार मानतो.